आदिवासी मुलांना जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण, लड्डू पाटील व सहकाऱ्यांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, आरोपींना अटक करण्याची आदिवासी संघटनांची मागणी. शहादा शहादा तालुक्यातील औरंगपूर येथील पाच ते सहा आदिवासी मुलांना हरभऱ्यांच्या शेंगा खायला तोडल्या म्हणून राग येऊन मामा मोहिदा येथील लड्डू पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण केली. मारहाणीत मुलांचे कपडे फाटले व जबर दुखापत झाली. मुलांना ग्रामीण रुग्णालय शहादा येथे तपासणीला पाठवण्यात आले. सदर घटना दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घडली. पोलीस ठाण्यात साधी तक्रार नोंदवत होते. नंतर सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार अॅट्रॉसिटीचा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींविरुद्ध भादवी क्रमांक तीनशे तेवीस पाचशे चार सह अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम तीन एक आर एस तीन दोन पाच ए प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार बादल ठाकरे वय एकोणीस राहणार औरंगपूर यांनी फिर्याद दाखल केली आहे. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पवार, आदिवासी एकता परिषदेचे दीपक ठाकरे, जय आदिवासी ब्रिगेडचे अनिल पवार, ऑल इंडिया एम्प्लॉईज फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष सुनील सुळे, औरंगपूरचे सरपंच एकनाथ वळवी, उपसरपंच आनंद शेवाळे, इको पवार भिलिस्तान टायगर सेनेचे सतीश ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते तथा नागझिरीचे उपसरपंच सचिन पावरा, सामाजिक कार्यकर्त्या कांतीबाई पवार, मीराबाई शेवाळे, भुरीबाई ठाकरे सह हजारो महिला व शहादा तालुक्यातील आदिवासी बांधव उपस्थित होते. घटनेची चौकशी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा हे करीत आहेत. आरोपींना तत्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही शहादा पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करणार आहोत, असा इशारा सामाजिक संघटनांनी व पालकांनी दिला आहे.
शहादा तालुक्यातील औरंगपूर येथील आमच्या आदिवासी पाच सहा मुलांना मामा मोहिदा येथील लड्डूबाई पाटील व त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या शेतातून हरभऱ्याच्या शेंगा तोडल्या म्हणून राग येऊन लाथाबुक्क्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना जबर मारहाण केलेली आहे. त्या विरोधात आमच्या मुलांनी शहादा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अन्वये त्या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, त्यांना कायदेशीर कारवाई पोलीस प्रशासनाने करावी या मागणीसाठी आम्ही आदिवासी समाजाचे बांधव इथं शहादा पोलीस ठाण्यात जमलेलो आहोत. या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई पोलिसांनी करावी अशी आमची मागणी आहे. या कारवाईत जर पोलिसांनी कुचराई केली, टाळाटाळ केली तर आम्ही शहादा पोलीस ठाण्यासमोर आदिवासी समुदायातर्फे इथं आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहोत. म्हणून तात्काळ या आरोपींवरती कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.